वर आता लावाय ना कांडा. पाणी तर लय कमी झालं होय ना. वर हत त्याच्यात पाळात पण मासे भरपूर,
टोक लावली
त्याच्यात पण असणार पण.
टाकून
तर ह्या जागेवर आम्ही आता कांडाळ लावणार आहोत. ही बघा ही जागा आता लावची आहे कांडा. होत मासे तुमका दिसत नसते पण भरपूरच आडवीच.
डायरेक्ट गाडीच लागा ना.
आता टॉक खंय लावतो आता.
तिकडे जॉईन करून
हे बघा आता हे लावची आहे आमका. हे बघा आता अशा प्रकारे खोलूचे लागतं ती, नाही तर अडकू पण शकता. एकदम सांभाळून खोलूचे लागतं.
पूर्ण एवढी लांब हा पाणी नाही आता.
आता मित्रांनो हा एक टॉक घुसवता आणि पुढे, कारण आडवी लावली तर ती भाऊ पण शकतं.
पिशवी आता या कवाराखाली
तर त्याचा बघा, आता दगड ठेवला ना बघा, इलाव खाली अशी पसरत जावची लागतं एका लाईनीत, कारण गुंतवू पण शकता ती, गुंतवली गेले प्रॉब्लेम होता बरं तिथं. तर हैना सुरुवात केल्या ना त्यांना, हैना सो आता कडे कडे बरोबर त्या दगडापर्यंत घेऊन जाणार.
दगड ठेव अरे.
कळ त्याच्यावर आता दगड ठेवते, कारण नाही तर मासो अडकलं तर वडत पण येऊ शकतो.
जरा तुझ्याकडे वड वड पुढे वड जरा वड. काठी काढ, काठी काढ, काठी काढ.
बघ बघ बस
हा बस, आता दगड ठेव.
बघ, असं दगड ठेव. तिकडे आता घुसू काय नाही ना ते. आता मित्रांनो थंय आता जमीन नाहीच हा, तो आता दगडावर ठेवता. हे बघा मासे. तर उन्हान तर वातावरण चांगलं म्हणून, पाऊस नाही म्हणून गावी, म्हणून आता अशी मजा घेतो आम्ही माशाची. या साईडला बारीक बारीक मासे आहेत. हे बघा.
अडकला तो, अडकला.
हा खंय अडकला तो बघा, तिकडे अडकला एक. काढतं की नंतर काढतं की आता?
काढ्या गेला तर.
हा काढ काढ. आता बघा अजून या गावला लावल्या, लावून एक मिनिट पण नाही झालं. आणि काय दांडकी आहे की बॅल? बॅल गावला बॅल.
बघा मित्रांनो, कसला भारी आहे. या गावला तिकडे टाकते पिशवीत. आणि हे बघा अजून तीन अडकले त्याच्यात. होय ना रे, अजून तीन अडकले ती.
हो.
मग आता इतक्याच नाही, थोड्या वेळानं काढताना दाखवतो तुमका. आता बघा मित्रांनो, बघा आता पिशवी घेती ना,
खिशात ठेव. हो, दोन दोन. हे बघ.
तर दोन दांडके गावले.
अक्का दांडके नाही. ते या काय
दांडकंच ना ते फातूक
अक्का
दांडकं नाहीत मित्रांनो ते.
खिशात ठेवले.
आता हाय नाही बघा, असा गेला थंय ना थंय. ता बघा थंय एक चकाकता, तुमका दिसता काय माहिती नाही.
हा हा
ता बघा, ता बघा ते थंय एक बारीक चकाकता, थंय एक फातूक
गेला.
ब्याला ब्याला ब्याला
दोन
पुढे या का मित्रांनो. थांब
दोन होते दोन.
आता उचलून दाखव बघा जरा. उचलून दाखवता बघा कसं. हे बघा, हां हां, पुढे अजून एक आहे ना. हां ते बघा, ही काय दांडक्या की ब्याल ब्यालच. दुपारच्या वेळेवर इलाव, कारण ह्याच टायमाक मासे गावतं, कारण पाणी एकदम शांत असतं या टायमिंगला आणि ऊन पण आहे म्हणून मासे पण जाम गावते. पाणी पण कमी झाला कारण पाऊस नाही आता हाली, पाणी पण कमी आहे आणि स्वच्छ. इकडे नाही जायचं.
जात बाजूला काम करतो.
तर बघा, ता बघा अजून एक, आता बघा, ह्या बघा ब्याल
पुढे. दोन.
पुढे या का.
ही एक मासेमारीची मित्रांनो एकदम सोपी ट्रिक आहे आणि बाकी काय नाही, आमच्या कोकणातच होता, कारण ही ट्रिक इकडच्याच माणसांका अजून माहिती आहे, अजून कोणाक माहीत नाही जास्त. कांडाळीन मासे कसे पकडायचे, एका कांडाळा बोलतात. फक्त ही गुंतूक द्यायची नाही, मग नंतरला प्रॉब्लेम येतात खूप. तर बघा अजून एक पुढे आहे की काय,
आणखी आहे.
एक दांडकी आहे अजून पुढे. चालेल ना. आता मित्रांनो गावले पहिल्या ह्याच्या, हे बघा एक ब्याला, ब्याला किती आहेत मित्रांनो दाखवतो. 3 ब्याला गावली आहेत, नाही चार, चार चार नाही 5 ब्याला आहेत, एक फातकू आणि एक दांडकी. हे वाळा घ्या बघा, आमच्या वाळा कसेच मासे गावतात हे बघा. बाकीच्यांच्या व्हाळात ना असे वेगवेगळे गावतात, आमच्या व्हाळात ही व्हरायटी. मोठो मासो म्हणजे आमच्या व्हाळात असो ठिगूर, हयर, हयर म्हणजे असे आता ते असे गावातच नाही आता व्हाळात, ते पहिल्या व्हाळात असे गावायचे म्हणजे पूर्वीच्या काळी जास्त करून. आता ते सगळं डॅम बीम झाल्यापासून आता अशी काडवी वाले बिले प्रकार कमीच आहे आमच्या गावी तरी. म्हणून हे बघा हे अशाच प्रकारचे मासे आमच्याकडे गावतात.
दाखव काय नाही काढता आणि खाली टाक, दाखव.
आणि आता दुसरा राऊंड करणार होतो मित्रांनो, पण हे आता काय गावला नाही, म्हणून आता आम्ही ह्या बघा हे कण्णिकाच ह्याच्या ह्या कोळात टाकतो. हे बघा हे आहे ना इथे, इथे खोल आहे जरा, इथे टाकतो आणि तिथे बघतो. चला आता इकडे इकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही, कारण पहिल्या राऊंडलाच मासे गावले, तिथे जे अजून नाही मासे, मला वाटलेलं असते पण कायच नाही त्याच्यात, पण आता ह्याच्यात गावते बघूया. आता बघा हे लावता, तुमका म्हटल्याप्रमाणे आता लावतो बघा.
हे आता गावती काय बघूया. पाणी आहे जरा धुरकटच आहे, वर कसं निवळ होतं. वर आता पाणी खदूळ झालं ढवळल्यामुळे. हय पण मासे होत, कारण हय आम्ही टोप लावायचो ना, हय पण अशी गावतात आमका मासे. हय बघा.
खाली थंय
थंय नाही जातं, थंय नाही.
खाली.
ह्यो किती लांब आहे बघा. या वर काय असतं भाई? त्या कांडाळीच्या वर काय असतं? तर लाकडी लाकडू असतं की काय असतं? लाकडू आहे ना आता. आता हय रुपवतं. हे बघा, अशी ठेवायची बघा. अशी आता लावल्या ना त्यांना आणि ना अशी गोल तिथपर्यंत. तिकडे काय त्या काय ह्या म्हणून दगड ठेवला ना त्याच्यावर. गेले की अजून नाही ना. आता मागासारखं जायचो एक. तर मित्रांनो, 15 मिनटं झाली, तर परत काढू किला. एक बियाला गावला. या बघा, एक बियाला गावला. पुढे दांडकी आहे ती. दांडकी नाही सर, ह्या फातकू मोठी आहे पण दोनच. एक बियाला मित्रांनो आणि एक दांडकी आहे. फातकू दांडकू म्हणजे पुढे एका पाहिजे, तिकडे चमकता त्या साईडला. थंय एक दिसता मित्रांनो त्या साईडला.
मान करतो.
बघा केवढा मोठा बघा. बॅल काढलं. दुसरं राऊंड होत की बाय काय या याच्यातच काढून नेऊया.
बघूया. पुढं काय होतं बघूया.
असती पुढे पुढे आहे का पुढे? आता पुढे बघूया काय. नाही नाही नाही, थंय थंय पुढे आहे पुढे. हां हां, थंय काहीतरी जरा जरा पुढे जरा ताच मागता.
फाटलेलं ते.
ते आता हात घालतात हे ओला मोठो, पण खय ब्याला अडकला बघा. पुढे वाटत नाही काय हा असा. पुढे नुसतं वर करून बघ भाई, माका नाही दिसत नाही क्लिअर, तरी पण बघ असला बिसला तर असत पण. तिकडे टाक,
मग आता टाकलंय ना.
थंयच हो सगळी.